नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राज्यामध्ये 17,000 पोलीस भरतीस मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या पेपरची ही बातमी आहे. तर मुंबई राज्यात 17,000 पोलीस शिपायांची पदे भरण्यास गृह विभागाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो, लवकरच 100% ही पोलीस भरती राबवली जाणार आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने या संवर्गातील 100% रिक्त पदे भरणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, पोलिसांच्या या पदांची आवश्यकता लागत आहे, त्यामुळे ही भरती 100% होणार आहे. तर मित्रांनो, 100% आपली तयारी देखील असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, नक्कीच ही 17,000 पोलीस शिपाई भरतीची जाहिरात ही फेब्रुवारी एंडिंगपर्यंत येणार आहे. म्हणजेच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला ही पोलीस शिपाई भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे.